एक मिनिट लक्ष द्या. आज आम्ही शांतता दिवस राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसतर्फे साजरा करत आहोत. गेल्या काही महिन्यांपासून विद्यापीठामध्ये जे दूषित वातावरण झालंय, एकमेकाबद्दल हिंसा असू दे, द्वेष असू दे, हे सगळ्या गोष्टी दूर झाल्या पाहिजेत. वैचारिक कितीही मतभेद असले तरी आपण सगळ्यांना बरोबर घेऊन बंधुभावानं जगलं पाहिजे. यासाठी आम्ही शांतता दिवस साजरा करत आहोत. त्यामध्ये आम्ही प्रत्येकाला एक गुलाबाचं फूल देत आहोत आणि त्याबरोबर प्रत्येकानं प्रत्येकाशी प्रेमानं वागावं, शांतता पाळावी हे आम्ही सगळ्यांना आवाहन करत आहोत. त्या गुलाबाचा स्वीकार करा आणि ज्याच्याबरोबर तुमचा द्वेष असेल त्याला ते फूल पास करा आणि प्रेमाचा संदेश द्या, एवढी तुम्हाला आम्ही विनंती करतो. धन्यवाद. चला वाडा.
वर जास्त हे नाही करायचा, कोणाला सगळ्यांना सांगत
हे पानं काढून टाकाय. एक मतभेद असले तरी सामोपचाराने घेतलं पाहिजे, यासाठी म्हणून हा दिवस आम्ही साजरा करतो. धन्यवाद.
मॅच्युरिटी काय असं फोटो काढायला की मला मॅच्युरिटी अंदाज येईल. असं एकदम
शांतता पसरावी, प्रेम वाढावं, मन मोठं व्हावं यासाठी मोठे साहेब.
नफरत के बाजार में, नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोल रहा हूं. नफरत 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 मोहब्बत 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 नफरत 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 मोहब्बत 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 मोहब्बत. नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोल रहा हूं. नफरत के बाजार में मेरी दुकान, मेरी दुकान मोहब्बत की, मोहब्बत की, मोहब्बत की, मोहब्बत की. नफरत के बाजार में मेरी दुकान, मेरी दुकान मोहब्बत की, मोहब्बत की, मोहब्बत की, मोहब्बत की.
पूर्ण व्हाव्यात आम्ही अशी सदिच्छा व्यक्त करतो. आमच्याकडून काँग्रेसतर्फे जरी काय करता आलं ते सुद्धा बघतो. ओके, वरिष्ठांना कळवतो मी.